तुम्हा सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर आज सकाळपासून सगळ्यांच्याच घरी श्रीकृष्णाच्या आवडते प्रसाद बनवण्याची लगबग घाई सुरू असेल. त्यामधलाच एक प्रकार आहे तो म्हणजे श्रीकृष्णाचा अतिशय आवडता असा माखन मिश्री, जे श्रीकृष्ण लहान असताना खूप लीला करायचे, त्यांच्या हंडीमधून किंवा मटकीमधून ते माखन चोरून खायचे. तर त्यातलाच आज आपण हा एक प्रकार बनवणार आहोत माखन मिश्री नावाचा. खरं तर त्यांना छप्पन भोग आपण प्रसादासाठी दाखवतो, तर छप्पन तर नाही पण त्यातलाच एक त्यांचा अतिशय आवडता असा आज आपण माखन मिश्री बनवणार आहोत. तर इथे मी फक्त तुम्ही बघू शकता माझ्याकडे जास्त सायसुद्धा शिल्लक नाही आहे, फक्त दोन ते तीन चमचेच मोजून माझ्याकडे साय शिल्लक होती. पण आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मला आज त्यांचा आवडीचा हा माखन मिश्रीचा भोग तयारच करायचा होता, तर म्हणून म्हटलं तुमच्या सगळ्यांसाठी ही स्पेशल व्हिडिओ बनवावी. तर इथे माझ्याकडे फक्त दोन ते तीन चमचे साय होती, तर त्यापासूनच आज आपण हे माखन बनवणार आहोत. तर ही सगळी साय मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे आधी पाणी न टाकता असंच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ते जे ती जी साय आहे ती घट्टसर झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे. तर थंड पाणी यामध्ये टाकून पुन्हा आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पाणी टाकताना जरा कमी टाका, नाहीतर मिक्सरमधून ते बाहेर येऊ शकतं. आता हे छान आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की जे साईपासून थोडंसं जे लोणी आहे ते वेगळं झालेलं आहे, पण पूर्णपणे वेगळं झालेलं नाही. तर त्यामध्ये आपण अजून थोडंसं थंड पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता फक्त मी एकदाच हे मिक्सर फिरवलं होतं साधारण पाच ते सहा सेकंद, तर त्या सहा सेकंदामध्येच हे आपलं लोणी जे आहे ते वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे साईपासून. तर यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे. तर पुन्हा हे मिक्सरमध्ये मी एक सहा ते सात सेकंदासाठी फिरवून घेणार आहे आणि बघू शकता की अगदी साईपासून आपलं जे लोणी आहे ते पूर्ण वेगळं झालेलं आहे, जे पाणी आहे साईचं ते वेगळं झालेलं आहे. तर इथे आपलं हे जे लोणी आहे ते अतिशय परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता फक्त दोन ते तीन चमचे साईपासूनच आज आपण हा प्रसाद बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपलं जे लोणी आहे ते किती तयार झालेलं आहे. साधारण एक छोटासा गोळा होईल इतकं लोणी आपलं जे आहे ते आज तयार झालेलं आहे, जे की श्रीकृष्णाच्या प्रसादासाठी आपल्याला पुरेसं आहे, म्हणजे आजच्या दिवशीसाठी तरी पुरेसं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे जे लोणी आहे ते तयार झालेलं आहे. अगदी बनवायला सोपा आहे. तुमच्या घरामध्ये जरी साय तुम्ही स्टोअर करून ठेवलेली नसेल तर जी आपण दुधावरची साय नॉर्मल काढून ठेवतो ती फ्रीजमध्ये जर तुम्ही दूध ठेवलं जास्त वेळासाठी तर त्याची साय काढून तुम्ही हे असं बनवू शकता. अगदी एक दीड ते दोन चमच्यामध्ये, म्हणजे कमी साय असेल तरीसुद्धा तुमचं आजच्या प्रसादापुरतं हे माखन मिश्री बनू शकतं. तर यामध्ये मी वरून थोडीशी मिश्री म्हणजेच खडीसाखर टाकलेली आहे. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसरसुद्धा इथे टाकू शकता. तर अशा प्रकारे आपला माखन मिश्रीचा भोग तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा आजच्या या जन्माष्टमी निमित्त जन्माष्टमी निमित्त श्रीकृष्णासाठी हा प्रसाद नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अजून छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत ही रेसिपी नक्की पोहोचेल. धन्यवाद.